भूगोलाचे महत्त्वाचे एकवीस प्रश्न मुंबई पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे. ज्वारीचे कोठार म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? सोलापूर. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? लातूर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे? अहमदनगर, नाशिक. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? सातारा. गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर येते? गोदावरी. गंगा माझगाव डाक हे काय आहे? जहाजबांधणी केंद्र, मुंबई. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? भीमा. पुस्तकांचे गाव म्हणून शासनाने कोणते गाव निवडले आहे? भिलार, सातारा. भीमा नदीचे उगमस्थान कोठे आहे? भीमाशंकर, पुणे. महाराष्ट्रात सर्वात जास्त कापसाची लागवड कोणत्या जिल्ह्यात होते? जळगाव. द्राक्षांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? नाशिक व सांगली. महाराष्ट्राचे टेबललँड कोणाला म्हणतात? पाचगणी. प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय कोठे आहे? मुंबई. कसारा घाट कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर आहे? मुंबई नाशिक. भारताची प्रमाणवेळ कोणत्या रेखावृत्तानुसार निश्चित केली आहे? ब्याऐंशी पॉईंट तीस. भारतातील सर्वात खोल बंदर कोणते? विशाखापट्टणम. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात आहे? दिल्ली. सातपुडा पर्वतरांगेतील थंड हवेची ठिकाणे कोणती? चिखलदरा, पंचमढी, तोरणमाळ. सर्वात जास्त मृदा धुपीचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. लोह उत्पादनात आघाडीवर असलेले राज्य कोणते? ओडिसा. जलविद्युत उत्पादनात कोणते राज्य अग्रेसर आहे? महाराष्ट्र.
विज्ञान महत्त्वाचे वन लायनर. चष्म्याचे भिंग कशापासून बनवतात? फ्लिंट काच. डेटॉलमधील मुख्य घटक कोणता? क्लोरोझायलेनॉल. खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय? Sodium bicarbonate. कोणता वायू हवेपेक्षा हलका आहे? हायड्रोजन. कांस्य ब्रॉन्झ हे कशाचे संमिश्र आहे? तांबे व कथील. मूलद्रव्याचे मूलभूत लक्षण कोणते? अणुअंक. लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? सायट्रिक आम्ल. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? नायट्रोजन. लोखंडाचा शुद्ध प्रकार कोणता? Wrought iron. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? चॅडविक. डायनामाइटचा आविष्कार कोणी केला? Alfred Nobel. सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती? ए यू. गोबर गॅस संयंत्रातून कोणता वायू मिळतो? मिथेन. पाण्याचे बाष्पीभवन डॅशतून होते. उत्कलन बिंदूतून. उंदीर मारण्यासाठी कोणत्या औषधाचा वापर करतात? Zinc phosphide. हसविणारा वायू कोणता? Nitrous oxide. Plaster of Paris कशापासून मिळवतात? जिप्सम. लिटमस कशापासून मिळवतात? दगडफूल. पाण्यात न विरघळणारा पदार्थ कोणता? Potassium permanganate. प्राण्या पा पाण्यामध्ये असणारे प्रमुख घटक कोणते? ऑक्सिजन व हायड्रोजन. हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू घटक असतो? हेलियम. ॲल्युमिनियम कशापासून बनवतात? बॉक्साईट. ऊसापासून बनवलेल्या साखरेस रासायनिकदृष्ट्या काय म्हणतात? सुक्रोज. रंगाचा अभ्यास अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? क्रोमॅटिक्स. विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? न्यूक्लिअर बल. लवकरच व्हिडिओ येणार आहे. Okay, thank you. जी केवर इतिहास, राज्यघटना, भूगोल, विज्ञान आणि पंचायत राज याविषयी व्हिडिओ लवकरच येईल. Like, share and subscribe. धन्यवाद.